हा का घरी सर?
बोला ना मॅडम.
अं, सर मी वेस्टेज कंपनीतून आलो सर.
वेस्टेड कंपनी नागपूर काय?
हो हो, नागपूरवरून.
बसा ना मॅडम.
आम्ही काम करतो तिथं, तर हा घरोघरी आम्ही प्रचार करतो ना, दाखवासाठी आलो.
अच्छा अच्छा. काय तुमच्या कंपनीचं प्रोडक्ट?
अं, शेतीचं पण आहे आणि आपल्या घरचं पण आहे, सगळंच आहे सामान याच्यामध्ये.
हा, तो काय आहे, राईस ब्रॅन आहे का?
हा राईस ब्रॅन ऑइल आहे सर. हा कुकसापासून बनवलेला आहे. हा चांगला नाही का, अं, खा पचनक्रिया होते, ॲसिडिटी नाही चांगला होते सर.
हो का?
हा हा कोलगेट आहे सर.
आणि ते काय आहे?
हा याच्यापासून बनलेला आहे, कडुनिंबाची साल ना शिंपल्याची.
अच्छा, म्हणजे हिरडे वगैरे सगळं साफ होते का?
याच्या दात नाही दुखत, काय नाही, हिरड्या मजबूत होत, साफ होते, सगळं होते सर, असं आहे.
अच्छा अच्छा.
हे नाही का सर, हम्म. हे शेतीची आहे सर, एग्री होम ना.
हं.
हे एटी टू म्हणते, एटी एट म्हणते ना सर.
हां.
तर हे आठ रोगावर नाही का चालणेवाली औषधी आहे. जमीन भुसभुशीत होते चांगली, पा पा असं नाही का शेणखताचं कसं होते नाही का तशा प्रकारे होते, चांगला उत्पन्न होते, किडी नाही लागत, काही नाही लागत, सगळेच आहेत सर.
अच्छा अच्छा.
हे पत्ती पण आहे. हां, किती जर चाय प्याल तरी नाही का ॲसिडिटी नाही हो, काही नाही हो. हं? हा निरमा होता सर, हे जिटा पत्ती गॅस नाही पकडत, काही नाही पकडत, छान आहे.
हं. अरे, गॅससाठी स्पेशालिस्ट आहे का ते?
हं? हो, स्पेशल आहे. एकदा इथं चाय प्या, मग दुसऱ्या पत्तीचा कुठेच नाही प्यायला लागणार, तर चहाची तलबसुद्धा नाही, एवढी सुंदर आहे, असं आहे.
हो का?
हे सगळं साबण गिबून सगळंच आहे सर आपल्याकडं.
आणि काय तुम्हाकडे तो भांड्या घासाचं?
हे हा भांडे घासायचा निंबूपासून बनलेला आहे. खूप असं सुंदर होते, एवढंसं टाकाल तरी मस्त सुंदर असे भांडे चकचक होतात सर.
अच्छा, साबण होतात का?
हा सगळेच आहेत सर. हे शेतीचा पण मस्त आहे उत्पन्न.
आणि तुम्हाकडे आंघोळीची साबण सुद्धा आहे का तुमच्या कंपनीकडे?
आंघोळीची हे काय सर, निंबापासून बनलेली आहे, सगळंच आहे, सगळंच आहे सर.
हो का?
अजून मी काही आणली नाही, तर तुम्हाला नाही का सर आणायचा असेल, हे करायचा असेल, हा शॅम्पू पण आहे सर.
हं.
का कारे कारे केस होते छान, पिकत नाही काही ना. पहा ना, पंधरा वर्ष झाला मी लावता, एक केस नाही पिकला सर. आज पंचावन्न वर्ष माझी चालू आहे सर.
अच्छा, एक्सपिरियन्स आहे.
हां असं आहे. पहा ना माझीच केस पहा ना.
हो
हं, माझी वय कोणा काय, तुमची पोराय ना कोणता कोणा काय, ह्या लहानच्या पोराय का, असं आहे.
हो हो, बरोबर आहे.
तर तुम्हाला पाहिजे तर असेल नाही का सर, अं, हे आपल्या स- कुरखेड्याचेच देशमुख सर आहेत.
अच्छा, हा.
हां, हा नंबर आहे त्यांच्या संग नाही का, ह्या नंबरवर फोन करा. त्याची वे शापी आहे, हो, त्यांच्याकडे भेटते.
म्हणजे सगळं कंपनीचा तुमचा माल त्यांच्याकडे भेटून जाईल.
गणेश सर आहेत ना आमचे, अं, त्यांचे त्यांची शापी आहे कुरखेड्याला, बबलू हुसेनीच्या कॉम्प्लेक्सला, तर तिथं जायचं नाही का.
अच्छा, हा. अच्छा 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 अच्छा. ठीक आहे ना मॅडम, मग ऑनलाईन ऑर्डर सुद्धा होऊ शकतात का?
हां हो हो, फोन करा त्या नंबरवर. हा नंबर कसा आहे, हां पंच्याऐंशी एकावन्न ब्याऐंशी छप्पन नव्याण्णव ह्या नंबरवर नाही का फोन करा. तुम्ही जा तिथं I D लावा ना. असं आहे सर, तुम्ही किराण्यातून घेता नाही का, तर किरा दुकानदार तुम्हाला पैसे देते का?
ठीक आहे ना. हं. नाही.
तर याचे पाच पाच रुपये आपल्या अकाउंटमध्ये जमा होते सर. याचा खूप फायदा आहे. आता सांगू नाही शकत मी, तिथं आल्यानंतर सगळीच माहिती भेटते.
बरं बरं मॅडम.
दुकानदार नाही ते तुम्हाला.
आपण खातो नाही त्याचा ना आपल्या बँकेमध्ये पैसा येते, अशी हे कंपनी आहे वेस्टी.
अच्छा, ठीक आहे मॅडम. हो का मॅडम?
हां, ठीक आहे सर.
बरं, धन्यवाद मॅडम.
मग मग संपर्क कराल ह्या कंपनीला.
बिलकुल मॅडम, बिलकुल.
हां, मग आमचे प्रोजेक्ट आहे आवडले असेल सर, आम्हाला लाईक करा, शेअर करा. Thank you sir.